नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तुम्ही कितीही संकटात असाल, कितीही अडचणीत असाल, कितीही आर्थिक विवंचनेत असाल, एक गोष्ट मी तुम्हाला खात्रीने सांगते, व्यंकटेश स्तोत्रम हा एक असा उपाय आहे जो तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देईल. माझ्या हातून हाच कार्य घडत आहे. तुम्हा सर्वांपर्यंत हा अनमोल ठेवा पोहोचवायचा आहे, कारण हे स्तोत्र एकदा मन लावून म्हणायला सुरुवात केली की जीवनात किती बदल होतात याचा अनुभव स्वतः तुम्हाला येईल. भगवान विष्णू म्हणजे पालनकर्ता, जो प्रत्येक जीवाची काळजी घेतो. मग आपण त्यांच्याकडे धाव घेतली, त्यांच्या स्तुती केली, त्यांच्या स्मरणात राहिलो तर ते आपल्याला का सोडतील? माता लक्ष्मीला भगवंतांची सेवा प्रिय आहे. लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल, संकट दूर करायची असतील, घरात सुखशांती नांदवायची असेल तर भगवान विष्णूची सेवा करणं हाच उत्तम उपाय आहे. हे स्तोत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, ही एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा तुमच्या मनाला, शरीराला, तुमच्या कुटुंबाला आणि संपूर्ण घराला सकारात्मकतेने भरून टाकते. बघा, बऱ्याच महिलांचे व्यंकटेश स्तोत्रमची सेवा चालू आहे. कोणी तीन दिवस करतं, कोणी एकवीस दिवस करतं, तर कोणी तब्बल एक्केचाळीस दिवस करतं, सव्वा महिना. ही सेवा केल्याने खूप अडचणी म्हणजे आहे, त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स येतो ते आर्थिक समस्या. जर तुमच्याही न आर्थिक समस्या असतील तर नक्कीच त्यातून मार्ग मिळेल आणि मिळतोच. साक्षात भगवान श्री हरिविष्णू तुम्हाला दर्शन देतातच. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही किमान एकदा तरी या स्तोत्राचा अनुभव घ्या. तुम्ही दररोज हे वाचायला सुरुवात करा आणि पहा तुमच्या जीवनात कसे बदल घडतात. आता व्यंकटेश स्तोत्रम हे मराठी प्राकृत पण आहे आणि संस्कृत पण आहे. आता मराठी प्राकृत हे तब्बल एकशे आठ ओव्यांचं आहे. त्याच्यामध्ये आहे मराठी प्राकृत ओम नमोजी हेरंबा सकळा तू प्रारंभा ही त्याची सुरुवात आहे, जी एकशे आठ ओव्यांची आहे. आणि जे संस्कृतमध्ये आहे तर संस्कृतमध्ये कसं आहे तर व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत विक्रम संकर्षण अनिरुद्ध शेषाद्री हे संस्कृतमध्ये आहे. आता संस्कृतमध्ये अगदी छोटा आहे, पंधरा ओव्यांचा आहे, पंधरा सोळा ओव्याच आहे ते. तर तुम्हाला ते पठण करायचं असेल तर ते तुम्ही पठण करा, किंवा प्राकृतमध्ये पठण करायचं असेल तर ते तुम्ही पठण करू शकता, हे तुमच्यावर आहे. आता हे नित्यसेवेमध्ये आपण कसं पठण करावं बघा. माता लक्ष्मी पैसा कोणाला नको आहे, प्रत्येकाला पैसा हवा असतो. पण लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. आपल्या मनात पैसा म्हणजेच लक्ष्मी नाही, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी अशा आठ प्रकारच्या लक्ष्मी असतात. आणि लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा प्रिय आहे. लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर भगवान विष्णूची सेवा केली त्या घरात माता लक्ष्मी राहतेच. तुम्ही देवघरात भगवान विष्णूंचा माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे असा फोटो का ठेवता ते तुम्हाला सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा करायला खूप जास्त आवडतं आणि जेव्हा ती भगवान विष्णूंची पाय चेपत असते ती त्या घरातून कधी जात नाही असं म्हटलं गेलं आहे. म्हणून आपण तुमच्या देवघरात किंवा अगदी तुमच्या vastu मध्ये तो फोटो ठेवला तर नक्की चांगले अनुभव येतात. आता बक्कळ पैसा येतो असं मी अजिबात म्हणणार नाही, पण हो, घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर प्राप्त होते. आणि दररोज नित्यसेवेमध्ये याचं पठण कसं करायचं ते तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील देवपूजा करत आहात किंवा देवाला धूप दीप अगरबत्ती ओवाळत आहात तेव्हा तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकदा पठण करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही दोनदा, तीनदा, पाच, सात, तुमची इच्छा. आता नित्यसेवेमध्ये ते किती वेळा पठण करावं, पण जर व्यंकटेश स्तोत्रम हे पठण करण्यामध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं तर तुम्हाला इतका चांगला अनुभव येणार आहे. तुम्ही फक्त करून बघा एक महिनाभर दररोज तीन वेळा. मी काय सांगते, फक्त तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करा. आता संस्कृतमध्ये पठण करा. हे तुम्हाला का सांगते तर लक्षात घ्या, संस्कृतमध्ये छोटा आहे, पंधराच ओव्यांचा आहे. सुरुवातीच्या आठ ओव्या ज्या आहेत तर ते व्यंकटेश स्तोत्र आहे, नवव्यानंतर फलश्रुती येते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही तीनदा पठण करणार असेल <coughs> तर तुम्ही व्यंकटेश वासुदेवापासून आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं. तीनदा म्हणजे दोनदा, आणि जेव्हा तुम्ही तिसऱ्यांदा पठण कराल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं आहे. याने काय होईल, तुमचं तीन वेळा पठण केलं करणं होईल. बऱ्याच वेळा ताई आम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे, पण आम्ही रात्री बारा वाजता करू शकत नाही, मुलं लहान आहे किंवा काहीतरी सांसारिक अडचणी असतात, मग आम्ही काय करू शकतो? तर तुम्ही हे नित्यसेवेमध्ये दररोज न चुकता अगदी सव्वा सहाची जेव्हा वेळ असते तेव्हा आपल्या घरात लक्ष्मीचे, खरं तर विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे की लक्ष्मी दिवसातून ती सात वेळा तुमच्या घरात प्रवेश करते, सात वेळा. तर आता हे सात वेळा येते, ती काय फक्त एकदाच येते का? नाही, ती सात वेळा येते. तर या सात वेळामध्ये जेव्हा आपल्या घरात भगवान विष्णूंची सेवा होत असेल, म्हणजे सकाळी जरी तुम्ही देवपूजा केली नित्यनियमाने, तुमचं सगळं आवरलं, तुम्ही जर ती देवपूजा केली आणि जर तुम्ही ती देवपूजा केल्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. संध्याकाळी तुम्ही दिवाबत्ती अगरबत्ती देवाला धूपदीप ओवाळता, आपण तुळशीला दिवा लावतो तेव्हा सुद्धा ज्यांना नाही शक्य होत त्यांनी सकाळी किंवा संध्याकाळी जरी पठण केलं तरी खूप चांगला अनुभव येईल. अहो मला सांगा, जर देव सगळ्या जगाचा पालन करत होतो करत असतो तर आपलं पालन का नाही करणार? माता लक्ष्मीला प्रिय असणारी सेवा ही भगवान विष्णूंचीच आहे. तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करत असता, आपण पण त्यांच्या आधी जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आर्थिक समस्या ज्या तुम्ही म्हणत असता की ताई आर्थिक अडचणी आहे, वडिलांवर कर्ज आहे, भावावर कर्ज आहे, आमच्या स्वतःवर कर्ज आहे, त्याच्यासाठी काय करू? तर ती व्यंकटेश स्तोत्रमची एक्केचाळीस दिवसाची प्रचंड बक्कळ अशी सेवा आहे. तीन दिवसात मला सांगा, आपल्याला जर एखादा आजार आहे, जर तुम्ही एकदाच तो कोर्स केला, गोळ्यांचा कोर्स केला, तर तुम्हाला तेवढ्यापुरतं तेवढं बरं वाटेल. पण जर तुम्ही सातत्याने डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पाच दिवसाचा कोर्स केला तर तुम्हाला व्यवस्थित बरं वाटेल. त्याच्यासाठी सांगते की व्यव व्यंकटेश स्तोत्रमची जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुम्ही एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस प्रचंड अनुभव आलेला आहे. तुमचे अनुभव मला तुम्ही जेव्हा सांगत असता तेव्हा खूप छान वाटतं की आणि ही सेवा करत असताना महाराज करता करविता महाराज आहे, आपण नाही. पण ही सेवा करत असताना इतके चांगले अनुभव येतात, साक्षात त्यांना भगवान विष्णूंचं दर्शन होतं. आणि ही खूप मोठी, तुम्ही भाग्यवान आहात की पैसा, आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्ट, अडचणी, आपल्या परीक्षा याच्या पलीकडे पण आपण परमेश्वराच्या इतक्या जवळ जातो. आणि अध्यात्म आपल्याला तेच शिकवतं की सांसारिक माणूस आपण आहोत, आपल्या गरजा आहे, आपल्या अडचणी आहे, त्याच्यासाठी आपण सेवा करत असतो. पण त्याच्या व्यतिरिक्त पण मनाला मिळणारा आनंद हा खूप जास्त प्रमाणात चांगला असतो, जो पैसे नाही विकन विकून विकत घेता नाही येत. सेवा केल्यावर तुम्हाला प्रसन्न वाटतं, घरातलं वातावरण प्रसन्न वाटतं. आधीच बघा आणि आत्ताच बघा, जेव्हा तुम्ही सेवेत सातत्य ठेवता तेव्हा तुम्हाला चांगले अनुभव येतात. आणि व्यंकटेश स्तोत्र माझ्या सगळ्या आवडतेच्या सेवामध्ये एक आहे. मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे. दररोज नित्यनियमाने आता मी तीन वेळा, तुम्ही पाच वेळा, तुम्ही एक वेळा करू शकता. जे नवीन आहे ना त्यांनी अगदी एकदाच पठण करा, संस्कृतमध्ये करा, प्राकृतमध्ये करा. आता प्राकृतमध्ये जर तीन वेळा पठण करायचं असेल तर तुम्हाला प्रचंड वेळ लागेल, अर्धा पाऊण तास लागून जाईल, जास्त पण कमी नाही. पण हे जर तुम्ही संस्कृतमध्ये पठण केलं तर अगदी पाच मिनिटात तुमचं होईल. जर तुम्ही तीन वेळा पठण केलं तर जे नवीन लोक आहे त्यांनी एकदा पठण करायला सुरुवात करा. ज्यांना ताई आम्हाला आता आम्हाला वाचता येत नाही अशा वेळेस काय करायचं, तुम्ही यूट्यूबला लावून द्या, ऐकून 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 ते पाठ होत राहील. त्याच्याबरोबर ताई मासिक धर्म असल्यावर, विटाळ असल्यावर, सुतक असल्यावर यूट्यूब आहे ना, यूट्यूब लावा. आणि जरी तुम्ही इथे पठण करत असाल देवासमोर बसून सी तरीसुद्धा जर तुम्ही मोबाईलवर ते दररोज लावलं दोन तीन चार वेळा तर ते तुमचं काही दिवसात तुमचं पाठ होऊन जाईल. मग तुम्ही देवासमोर बसून तुमचं पाठ असतं, आपण कसं पटापट पटापट एकदा आपला मंत्रस्तोत्र सुरू झाले की आपले सुरू होऊन जातात, मग ते रोज ऐकून ऐकून बोलून वाचून हे तुमचं पाठ होऊन जाईल. तुम्ही नक्कीच व्यंकटेश स्तोत्राची प्रचंड सुंदर अशी सेवा आहे, त्याचे अ-, अ-, अनुभव अगणित आहे, प्रचंड लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही पण करा. आणि जर तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर हळूहळू कमी होतील. मी असं अजिबात म्हणणार नाही की तीन दिवसाचं पारायण केलं आणि लगेच तुमचं कर्ज माफ झालं, अजिबात नाही. तुम्ही जेवढी सेवा वाढवाल, जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं ते हळूहळू हळू त्याचा अनुभव येतो. म्हणून तीन दिवसाचं केलं, चला झालं, मग लगेच भगवान विष्णू म्हणतील बघ बाबा तुला काय पाहिजे, असं होणार नाही. ती सेवा आहे. आता एक एक्केचाळीस दिवसाचं एकवीस मंडळाची जी सेवा आहे ते लोकं करतात, ज्यांना ते करणं शक्य नाही होत त्यांनी तीन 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 अवघी पाच पाच सात सात तुम्ही पाळीपाळीने जाऊ शकता आणि बघा खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला जर खरोखर तुमच्या आयुष्यात चांगले बदल हवे असतील, जर तुम्हाला भगवंताची अनुभूती घ्यायची असेल तर या क्षणी ठरवा, मी व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करणार. आजपासून सुरुवात करा आणि एक महिना झाल्यावर मला सांगा काय अनुभव आला. मी खात्री देते तुम्हाला बदल जाणवेल. माझी शेवटची विनंती, ही माहिती ज्यांना उपयोगी ठरेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. हे स्तोत्र आपल्याला श्रीमंत करणार आहे, केवळ पैशाने नाही तर सुख, समाधान आणि भक्तीने. तुम्ही जर सेवा केली, श्रद्धा ठेवली तर भगवंत तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत. मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. चला तर भेटूया पुन्हा अशाच भक्तिमय विचारांसोपर्यंत. तुम्हाला आवडलं असेल तर स्वामी भक्ती चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.